आता एक अत्यंत मोठी बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भातली. यंदाच्या हंगामामध्ये देशभरात पावसाचं प्रमाण चांगलं राहिलेलं आहे. अनेक राज्यांमध्ये तर पूर परिस्थितीचा सामना करावा लागलाय. याचा सर्वात मोठा फटका हा पंजाबला बसलाय. पुरामध्ये पंजाबचं मोठं नुकसान झालं. दरम्यान आता पुन्हा एकदा हवामान विभागाकडून देशभरात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. भारतीय हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार पुढील 7 दिवस 11 सप्टेंबर ते 16 सप्टेंबर दरम्यान अनेक राज्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आता कोणकोणतीही राज्य आहेत बातमी सविस्तर पाहूयात, पण त्याआधी तुम्ही जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि जर YouTubeवरती आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नोटिफिकेशन्स अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसंच हीच बातमी जर तुम्ही आता फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर आपल्या हक्काच्या HPN Marathi news चॅनलला नक्की फॉलो करा. भारतीय हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार पुढील 7 दिवस उत्तर पश्चिम भारतामध्ये पावसाची शक्यता आहे. राजस्थान आणि दिल्लीमध्ये काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, पंजाब आणि हरियाणा या राज्यांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अलर्ट देण्यात आलाय. या काळात या राज्यांमध्ये वाऱ्याचा वेग प्रति तास 30 ते 40 किलोमीटर एवढा राहण्याची शक्यता आहे. दुसरीकडे उत्तर पूर्व भारतामध्ये देखील हवामान विभागाकडून हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. उत्तर पूर्व भारतामध्ये पुढील 7 दिवस अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार मेघालय, मणिपूर, मिझोरम, अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा आणि नागालँडमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पश्चिम भारतामध्येही पावसाचा इशारा देण्यात आलेला असून महाराष्ट्र आणि गोव्यामध्ये पुढील 7 दिवस वादळी वारा, विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. दक्षिण भारतामधील राज्यांना देखील पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागाकडून महाराष्ट्राला 17 सप्टेंबरपर्यंत अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. महाराष्ट्रातील 17 जिल्ह्यांमध्ये पुढील 7 दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे, ज्यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यासह रायगड, कोल्हापूर, सांगली, सातारा, अहिल्यानगर, लातूर, नांदेड, बीड, परभणी, हिंगोली आणि यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश आहे. या पार्श्वभूमीवर हवामान विभागाकडून महाराष्ट्राला हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. दरम्यान आज महाराष्ट्रातील काही भागात पाऊस आपली दमदार हजेरी लावणार आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता पंढरपूरमध्ये देखील पुढील 3 तासात जोरदार पाऊस बरसण्याची शक्यता देखील हवामान विभागानं वर्तवलेली आहे. पुढील 3 तासात सोलापूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस असणार आहे. विजांच्या कडकडाटासह ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. तरी सर्व नागरिकांनी सतर्क राहावं.